नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात जो संवाद चालू आहे ते आपला कमीत कमी खर्चात द्राक्षेती कशी करावी हा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बऱ्याच बागायतदारांच्या यंदा काड्या लेट फुटल्या, बागा 20-20 दिवस लेट फुटल्या अति टेम्परेचरमुळं. त्यानंतर काही भागात पंढरपूर, टेंभुर्णी, सोलापूरसारख्या भागात, कासेगावसारख्या भागात मालच मुळात लेट जातात आणि तिथं काड्या लेट निघतात. अशा बागायतदारांनी ह्या पावसाळी वातावरणात काय काळजी घ्यावी ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी संवादातून साधण्याचा प्रयत्न करतोय. आपणाला विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली जी चळवळ चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्षेती आणण्याचं, अगदी कमीत कमी खर्चात म्हणजे गहू हायब्रिड ज्वारीच्या खर्चात द्राक्षेती येते हे आता तुम्हालाही माहिती झाले. येते ती कशी येते, काय येते, ही जो संवाद चालू आहे त्या संवादाचं एक रूप म्हणून आपण सर्वांना शेअर करण्याचा प्रयत्न करूया. बागायतदार बंधूंनो, द्राक्षेती आपण करतोय. पहिला शेंडा काही लोक मारायचे आहेत, दुसरा शेंडा काही लोक मारायचे आहेत आणि काही शेंडा मारून व्हायला लागलाय. अशाच वातावरणात आता पाऊस भरपूर पडायला लागलाय आणि पाऊस भरपूर पडायला लागल्यामुळं बागेला आंतरप्रवाही औषध मारण्याची शक्यता बागायतदारांची जास्त वाटायला लागली किंवा तसे फोन किंवा तसं व्हॉट्सअपवर मेसेज आपल्या यायला लागले. माझी एक आपल्याला पहिली एक विनंती आहे की इन अँड एनी how कोणत्याही परिस्थितीत सिस्टमॅटिक फंगिसाईडचा स्प्रे करू नका, गरज नाही. आंतरप्रवाही औषधाचा स्प्रे द्यायची आवश्यकता अजिबात नाही आहे. आपण ह्यावेळी फक्त स्पर्शजन्य कॉन्टॅक्ट बेस थेरीवरच आपण ह्यावेळी काम करायचा प्रयत्न करूया. आपणा सर्वांना माहिती आहे की मॅजिक स्प्रे 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम ब्लू कॉपर, 200 ग्रॅम M45, एक दिवसाला मारा, 2 दिवसाला मारा, 3 दिवसाला मारा, सलग मारा, 10 15 20 40 50 60 70 80 90 दिवस होईपर्यंत मारा, बिंदास्त मारा, बाग कडक येत नाही. पानाचं म्हणजे आता बरेच बागायतदार म्हणतात ते मोरचूद मारल्यामुळं गर्भधारणाच होत नाही, मोरचूद मारल्यामुळं काडीच पिकत नाही. म्हणजे ह्यो जो विसंवाद आहे ही जी कूटनीती आहे, ही जो बागायतदारांचा खर्च वाढवायची जी पद्धत आहे ती आपण थांबवायला पाहिजे. लक्षात घ्या, कितीतरी बागायतदारांनी हा मॅजिक स्प्रे मारला आहे आणि गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी माल भरपूर आलेले आहेत. असं नाही, कॉपरचा माल येण्याचा संबंधच नाही. माल येण्याशी कशाचा संबंध आहे? झिंक, बोरान, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि कमी प्रमाणातला पोटॅश ह्या लेवल आपल्याला अप ठेवायच्या आहेत. कॉपर रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये काम करतं, कॉपर शेंडावाढीसाठी काम करतंय, त्याचा गर्भनिर्मिती न होण्याशी काही संबंध नाही आहे. त्यामुळं मॅजिक स्प्रे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी 0.2, 0.3, 0.4 आणि 0.5चा बोर्डो हळूहळू हळू वाढवत न्या. बोर्डोचा pH मात्र 8, 9, 9.5 पर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी भुरी ह्या रोगाकडे थोडंसं चांगलं लक्ष ठेवा. हेक्झॅकॉन्झॉल कोणत्याही कंपनीचा असू द्या, SC form असू द्या, EC form असू द्या, कोणत्याही फॉर्म असू द्या, स्वस्त आहे ते घ्या. हेक्झॅकॉन्झॉल प्लस कॅप्टन म्हणजे कॉन्टा प्लस कॅप्टॉप, त्यात कॅल्शियम घाला, एखादं कीटकनाशक आवश्यकतेनुसार घाला आणि तो एक स्प्रे घ्या. ह्याच वेळी मात्र करप्याकडे जरा चांगलं लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण ह्यावेळी डोळ्यावर बारीक करपा येण्याची शक्यता असते. अशासाठी बोर्डोतून किंवा मॅजिक स्प्रेमधून जर आपण स्टेप्टोसायक्लिन किंवा कासुबी किंवा जे तुमच्याकडं स्कोर, जे टिल्ट ह्याचे जे स्प्रे आपण चार्टनुसार दिलेले आहेत ते जरी घेतले तरी सुद्धा बास होईल. त्यातूनही थोडासा करपा जास्त वाटतोय असं वाटलं तरच सिविक प्लस कॅपटॉप म्हणजे ट्रायसायक्लॅझोल प्लस कॅपटॉप कोणत्याही कंपनीचा असू द्या, चालतंय, स्वस्त आहे, ते घ्या. असा एकरी 120 ग्रॅम सिविक प्लस कॅपटॉप एक न किंवा कॅप्टन एक न द्यायचा एक स्प्रे द्यायचा प्रयत्न करा. त्याचवेळी बागायतदार बंधूंनो, अजून एक काळजी अत्यंत महत्त्वाची ती अशी, 0 52 34 चांगल्या दर्जाची घ्या आणि ह्याचे स्प्रे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. बस बागायतदार बंधूंनो, एवढीच जरी आपण काळजी घेतली तरी मी तुम्हाला सांगतो सूक्ष्मघड निर्मिती 100% चांगली होते. एवढा जो आता बाहेर जो प्रकाश पडलाय, सांजवातीला जो प्रकाश पडतो तेवढा प्रकाश सुद्धा आपल्याला सूक्ष्मघड निर्मिती होण्यासाठी पुरेसा असतो. फक्त झालेल्या सूक्ष्मघड निर्मितीची पक्वता कशी करून घ्यायची पाठीमागच्या व्हिडिओमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न केला, ती फक्त पक्वता करून घेण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, पुन्हा एकदा विनंती करतो, चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.